हे बघा, तुम्हाला म्हणून सांगायले काय ताई, ती शेजारची पूजी त्यांच्या घरी कामाला होते ना मी त्या टायमाला, तुमच्या पोराला काय काय बोलायची, किती अशी म्हणायची की पोरगं किती बाद आहे, कसलं खराब आहे, काय आहे. आणि आता तुमच्या तोंडासमोर किती गोड गोड बोलून गेली. असू देल काय असू देल, तसल्या लोकांचं ऐकून घ्यायचं नाही, बोलायचं आपण पण. मला कोणाला वाईट बोलायचं नाही बरं का, आणि मला कोणाचं वाईट बोलायला पण आवडत नाही, मला कोणाचा चाड्या सांगायला आवडत नाही पहिली गोष्ट. आणि कशी बोलत होती माहिती आहे का परवा दिवशी ती मसरे काकू, काय त्यांची ती पुरगी, काय ते एवढे कपडे घालते आणि काय ती नकर करत फिरत्या, हिच्या पोरीमुळे आमच्या पोरी बी खराब झाल्यात, ह्या त्या असं म्हणायला लागली होती. मी आपलं माझं नाव म्हणू नका, मी आपलं तुम्हाला माझं स्वतःचं समजते ना म्हणून मी तुम्हाला सांगायले, नाही तर मला नाही आवडत असल्या चाड्या करायला. म्हणून मी तिथलं काम सोडलं. मला ते त्यांच्या चाड्या करतात ना लोकांच्या, मला ते अजिबात आवडत नाही, मला नाही आवडत ते, मला तेवढा वेळ नसतो आणि मला तर अजिबात लोकांची उचापत्या करायला आवडत नाही, म्हणून मी तिथलं काम सोडून टाकलं. आणि मी माझे रूल्स सगळीकडे पहिलाच सांगितलेले असतात, तसं मी पण तुम्हाला पण सांगते की मी येणार सकाळी दहा वाजता. दहा वाजता आल्याला मला एक चहा पाहिजे, एक कप चहा पिला की त्याच्यानंतर मी दोन तास काम करणार आणि त्याच्यानंतर मी एक तास मोबाईल बघणार. मला सुट्टी लागते एक तास, अर्धा तास इंस्टाग्रामवर आणि अर्धा तास यूट्यूबवरती. इंस्टाग्रामवर माझे लाख लाख फॉलोअर्स आहेत, वन मिलियन फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबवरती पण मी माझे व्हिडिओ रोज टाकत असते, त्यामुळं मला एक तास मोबाईलला द्यायलाच लागतो. हां, आणि बाकीचं मग काय असेल ते मी बाकीची कामं करते आणि मग नंतर दुपारी तीन नंतर जेवण झाल्यावर मी थोडा आराम करते आणि मग मी माझे व्हिडिओ बनवते. एवढं माझं ठरलेलं असते. बघा बाबांनो, तुम्हाला जर मंजूर असलं तर सांगा, कारण मी त्या ताईंच्या घरी होती ना वरच्या मजल्यावाल्यांची, तेव्हा मला त्यांनी सगळी सूट दिली होती. मग मी माझं पण काम करते आणि त्यांचं पण काम करते, असं करते जिथं जाईल तिथं. तुम्हाला मंजूर आहे ना, कबूल आहे ना? हां, तर मग झालं. आणि ते काय सांगत होते, ती काय म्हणत होती माहिती आहे का, म्हणत होती ती लई कंजूस आहे, लई चिकटबाई आहे, तुला काही पगार द्यायची नाही, काही नाही. त्या दोघीजण सारख्या बडबडत असतात बघा. नाही, म मी आपलं तुम्हाला आपलं म्हणून सांगायले हो, नाही तर मला काय करायचं आहे नाही का. त्या बचत गटाच्या दिवशी बायका गोळा झाल्या ना, बचत गट फुटायचं होतं त्या टायमाला, त्या टायमाला लई कुजबुजायला लागल्या होत्या, अशा तशा करून तुमच्या मागं पण बोलायला लागल्या होत्या. काही निस्ती फिरत असती, निस्ती हे करती ते करती, पैसा आहे नवऱ्याकडं म्हणून किती नखरं करेल असं म्हणायला लागले. मी बघा तुम्हाला माझं म्हणून सांगायले, नाही तर मला अजिबात चाड्या करायला आवडत नाही, तुम्हाला तर पहिलाच माहिती आहे बघा. हां, तर मग आता तुम्ही तुमची सगळी मला कामं सांगा. मी माझा टाईम चालू झाला ना, मी अजिबात कोणाशी बोलत नाही, कारण मी लई बिझी असते. मला हे काम ते काम, माझं स्वतःचं काम, मला मोबाईलवरती तर इतकी बिझी असते, एवढे फॉलोअर्स आहेत ना, मला कामाची तशी तर काही गरज नाही, पण मी फक्त माझ्या फिगर मेंटेन ठेवण्यासाठी काम करते. कशी आपली बॉडी पण कशी एकदम मेंटेन पाहिजे ना.
त्या म्हातारी काकूसारखं पोट सुटले, हे सुटले असं नको आहे ना आपल्याला, म्हणून. हां, तर एवढं मी काय सांगितलं ना ते कोणाला सांगू नका का, कारण का मी तुम्हाला आपलं म्हणून सांगितले आणि मला ते चाळ्या लावायला आवडत नाहीत. उद्यापासून मी बरोबर दहा वाजता येते. आणि काय, सबस्क्राईब कोण करणार बरं? चला पटकन सबस्क्राईब करा.